राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. तर तुम्हाला कळलं असेल ना मंडळी, विषय काय माहिती आहे का? दोन प्रकारचे लोक आहेत या दुनियेमध्ये. काही लोक रिअल लाईफमध्ये खरंच एकदम चांगले आहेत आणि काही लोक दिखावटा करतात की मी असा आहे करून. तर आज त्याच्याबद्दलच आपण एक्सप्लोअर करणार आहे, अशा व्यक्तीबद्दल ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला वाटतं की अरे ही अशी व्यक्ती आहे का, परंतु रिअलमध्ये वेगळीच आहे. होय, तर रिअलमध्ये वेगळी आहे तर ती नक्की कशी? राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर मी तुमचं स्वागत करतो आपल्या दुबईतील मराठी आवाज या चॅनलवरती. तर तुम्हाला कळलं असेल की आज काहीतरी वेगळं आहे. आज आपला थंबनेलच असा काहीतरी रापचिकमध्ये आहे ना की यार नक्की काय व्हिडिओत होणार आहे बरं, नक्की कोण आहेत dubai raja आणि या dubai राजाबद्दल नक्की असं का बोलतोय रवी, तर तुम्हाला लवकरच कळेल. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. Let's see. तर मंडळी, dubai raja म्हणजे कोण, तर त्याआधी तुम्हाला क्लिअर करतो का तर तुम्ही कन्फ्युजनमध्ये असाल. आता मला वाटतंय आपले जे ऑडियन्स आहे ना, आपले जे सबस्क्रायबर फॅमिली आहेत त्यातल्या निम्म्यापेक्षा जास्त लोक dubai raja दादांना ओळखतात. कसे का तर dubai राजाचे ऑडियन्स आणि आपले ऑडियन्स हे ऑलमोस्ट सेम आहे. आणि सेम काय त्याच्यामागचे सुद्धा कारण हे आहे की dubai raja आहेत ना, ते आपले दादा आहेत समजा, तर त्यांनी आपल्याला सजेस्ट केले भरपूर अशा गोष्टी. मी तर बोलेल की माझा जो चॅनल आहे, यूट्यूबचा जो चॅनल आहे, तो ग्रो होण्यामागे ना दादांचा खूप हात आहे. होय, दादांचा खूप हात आहे. का तर मी मध्ये मध्ये ना यूट्यूबचा चॅनल हा इम्प्रूव्ह करण्यामागे लक्ष देणं बंद केलं होतं. मी म्हणजे अक्षरशः सोडलं होतं की चला ठीक आहे यार, टाइमपासला आपण चालूया. परंतु एक मुमेंट आली, त्या मुमेंटला मला dubai raja दादांची कमेंट आली चॅनलवरती, comment good job, congratulation, nice job. म्हणजे त्यांनी मला एक प्रकारे मोटिवेट केलं. म्हणजे विचार करा, मी त्या एका कमेंटमधून दुसऱ्या कमेंटमधून मोटिवेट झालो की यार dubai raja एवढा मोठा त्यांचा चॅनल आहे, पासष्ट ते सहासष्ट हजार सबस्क्रायबर आहे त्यांच्या चॅनलवरती, ते ग्राउंड लेवलला येऊन माझ्यासारख्या एका छोट्या चॅनलला कमेंट करतायत. ह्याच्या मागचं काय कारण आहे, नक्की ते मला का कमेंट करतायत, म्हणून माझ्या आतमध्ये कुतूहल निर्माण झालं आणि मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. मी त्यांना पुन्हा कमेंट केली की दादा हा माझा नंबर आहे, तुम्ही मला प्लीज कॉल करा, प्लीज मला मेसेज करा. काही असे ब्रँड आहेत, ब्रँड म्हणजे काय, टाटा, रिलायन्स, जिओ, त्याच्यानंतर ॲपल, हे असे ब्रँड आहेत ना, हे फक्त नावच काफी आहे, म्हणजे त्या व्यक्तीचं नाव सांगायची गरज नाही. तसंच आहे dubai raja. होय, dubai raja म्हणजे कोण आहेत तर ते दुबईला एक्सप्लोअर करतात आपल्या मराठी भाषेमध्ये. आणि आपले जे तरुण पोर आहेत ना, त्यांना जर चांगल्या प्रकारे कोणतं जर एखादा प्रॉपर वे, चांगला मार्ग दाखवण्याचं जर काम कोण करत असेल तर dubai raja आहेत. आणि खरं सांगायचं झालं तर कमीपणा नाही, मी त्यांचं पाहूनच दुबई लोकांना एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. याच्या अगोदर माझं काय असायचं, रुटीन असायचं डेली प्रकारचे नाही का, कधी कधी मी ब्लॉग करायचो, एक ब्लॉग प्रकारे मी गेलो होतो. परंतु मी पाहिलं की हे दादा जर दुबईला एक्सप्लोअर करतच आहेत, परंतु त्यातून आपल्या मराठी पोरांना, येणाऱ्या तरुण पिढीला काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे एखाद्या गोष्टीची माहिती असेल, जसं मी आता सुरू केलंय, तुम्ही पाहिलं असेल माझे आधीचे व्हिडिओ आणि आताचे व्हिडिओ याच्यामध्ये आसमानचा फरक आहे. का तर फक्त dubai rajaंमुळे. मला त्यांनी कॉल केला, पर्सनल कॉल करून, म्हणजे मला ते खरंच आश्चर्य वाटलं की त्यांनी कॉल करून मला सांगितलं की रवी, तुझ्या चॅनलमध्ये काय कमी आहे, तुझ्या चॅनलला ग्रो करण्यासाठी तू काय करावं. तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव होतं रवी वरांडे, आता चॅनलचं नाव काय, दुबईतील मराठी आवाज. हे का झालं ह्याच्या मागचं कारण सुद्धा आपल्या dubai raja आहेत. होय, त्यांनी मला सजेस्ट केलं की रवी, तुझा चॅनल ग्रो होईल, त्यासाठी तुला चॅनलचं नाव चेंज कर. का तर लोकांना आपल्याला आपल्या परीने जेवढी जमल तेवढी माहिती द्यायची आहे, ती आपल्या मराठी भाषेतून. रवी वरांडे कोण आहे, अजून कोण आहे, हे लोकांना माहिती आहे, लोक तुला ओळखतात, पण लोक तुझं चॅनल, आपली ओळख कधी होईल, ज्यावेळेस आपली भाषा आपण जी वापरतोय ना ती एकदम स्ट्रॉंग असेल. आणि आपली मराठी भाषा आहे, आपल्या चॅनलवरती जे काय असतील तीन हजार सबस्क्रायबर अराउंड सांगतोय, ते का आलेत आपल्या मराठी भाषेमुळे. मग ती भाषा पुढं जपणं आणि मला जमल तेवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा माझा ध्येय असावा, हे मला त्यांच्याकडून कळलं. आणि तेव्हापासून मी सुरुवात केली आणि त्यामुळे आता आपल्या चॅनल ग्रो होतंय, आपले सबस्क्रायबरसुद्धा इन्क्रीज होत आहेत, व्ह्युअर्ससुद्धा येत आहेत आणि रिपीट व्ह्युअर्स येत आहेत. हीच खूप एक बोलतो ना आपण, थाप बोलतो ना, थाप, चांगल्या गोष्टी जी आपण एखाद्याला थाप देतो, ती मला एक थाप भेटते, शाबासकी भेटते ती तुमच्याकडून. म्हणजे तुम्ही रिपीट येत आहे, व्ह्युअर्स रिपीट येत आहेत, ही एक थाप आहे. होय, आणि ही मला भेटली आपल्या dubai rajaंकडून. अजून एक गोष्ट, त्यांनी मला एक सांगितलं की रवी, तुझा चॅनल ग्रो होतोय ना, तुला fraud email, fraud call, fraud message येणं सुरू होईल. आणि खरंच मला तसं झालं.
मग ते तुम्हाला सांगतील की बाबा एक तुम्ही प्रमोशन करा आमचं, हे करा. हे मला ऑलरेडी दुबई राजा होतं की असं तुला येऊ शकतं आणि मला आलं सुद्धा.
सांगितलं दादाने.
होय, आणि मी ते डिनाय केलं. का केलं का तर मला ऑलरेडी दुबई राजा दादांकडून त्याची माहिती भेटली होती. म्हणजे असं मी फक्त एकमेव असं नाही, त्यांनी ऑलरेडी दुबईमध्ये असलेले आपले पाच सहा मराठी ब्लॉगर्स आहेत त्यांना सजेस्ट केल्यात भरपूर गोष्टी, त्यातून चॅनल ग्रो होते. आणि त्यांचं एकच ध्येय आहे की आपण दुबईमध्ये जे कोण मराठी ब्लॉगर्स आहे, मराठी चॅनलवाले आहे ना, आपण एकत्र येऊन काम करू, जेणेकरून आपले जे कोण आहेत मराठी ऑडियन्स त्यांना प्रॉपर माहिती मिळेल आणि दुबईला येण्याचा मार्ग त्यांना इझी होईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता माझा एखादा ऑडियन्स आहे, माझा एखादा सबस्क्रायबर आहे, तो दादांच्या चॅनलवरती जाईल, त्याला तिथून वेगळी माहिती मिळेल. दादांच्या चॅनलवरती असलेला एखादा सबस्क्रायबर माझ्या चॅनलवर येईल, त्याला एखादी वेगळी माहिती मिळेल. म्हणजे एक चेन होईल, एक प्रकारची चेन तयार होईल आणि त्याने आपलं सर्व जोडले जाऊ. हे मला खूप भारी वाटलं की यार खरंच ही चांगली आयडिया आहे आणि ती आयडिया आपण अंमलात आणली ते एक आपण मोठा प्लॅटफॉर्म निर्माण करू आपल्या मराठी बांधवांसाठी. आता जे काही दादांचे ऑडियन्स असेल ना दुबई राजा चॅनलवरतून आपल्याकडे आलेत, त्यांनी हा व्हिडिओ ज्यावेळी सुरू झाला ना, इंट्रो सुरू झाला, तुम्ही इंट्रो ऐकला असाल का नीट, तर तुम्हाला कळलं असेल की आपण दादांवरतीच व्हिडिओ करतोय, क्लिअर होतं. इंट्रो काय होता त्यांचा की राम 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 मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम, हा त्यांचा इंट्रो आहे. हे ते करता सुरुवातीला, ते मी वापरलं का तर तुम्हाला थोडक्यात एक क्लू मिळाला आणि कदाचित काही लोकांना मिळाला असेल. तर मला या व्हिडिओ तेच सांगायचं होतं की दादांबद्दल काही लोकांना माहिती नसेल की दुबई राजा कोण आहेत, आपल्या ऑडियन्सला माहिती नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, जा. मला माहिती आहे दादांना गरज नाही सबस्क्रायबर वाढवण्याची, कारण ऑलरेडी दिवसात त्यांना हजार दीड हजार सबस्क्रायबर वाढत आहेत, का तर त्यांचा चॅनल हा एकदम मोठा आहे, आपला चॅनल छोटा आहे. पण आपण सुद्धा हळूहळू step by step by step by वरती जाऊ आणि लवकरच आपला सुद्धा चॅनल एक लाखाच्या घरात पोचवा. जर दादांचे ऑडियन्स असेल ते कमेंट करतात, म्हणजे त्यांचं ऑडियन्स असं आहे ना, ते माझ्या व्हिडिओला येऊन कमेंट करतात की अरे रवी तो दुबई राजाला पा त्यांचे व्हिडिओ पाहतोस का? होय, मी ऑलरेडी पाहतो. मी त्यांना पाहूनच ते असं समजा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे चाललोय. होय, काय कमीपणा नाही. आपले दादा दादा जसं आपल्याला सजेस्ट करतील. हे बघा, तुम्ही वयाच्या कोणत्याही वर्षी, मी बोलतोय तुम्ही म्हातार जरी असाल ना, आपण तोपर्यंत शिकत राहिलं पाहिजे जोपर्यंत आपण जिवंत आहे. ही मा हे असं मला वाटते, माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे तुम्ही कितीही मोठे व्हा, मी अजून मोठा नाही, पण इन फ्युचर समजा मी एक लाख माझे वन मिलियन जरी इन फ्युचर झाले तरी आपण तोपर्यंत शिकत राहिलं पाहिजे जोपर्यंत आपल्याला एखाद्या गोष्टीची आपण नवीन नवीन शिकत राहिलं पाहिजे, असं मला वाटतं. आणि दुबई राजा दादांकडून मला खूप काय भेटलं, म्हणजे सजेशन करणं असेल चॅनलच्या बाबतीत किंवा चॅनलला नवीन नाव देणं असेल, फ्रॉडपासून कसं वाचणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला सजेस्ट केल्यात. तर मंडळी, मला हेच तुम्हाला व्हिडिओ सांगायचं होतं की दुबई राजा ह्याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर जा, सांगायची गरज नाही, तुम्ही केलं सुद्धा असेल. आणि आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनल का बोलतोय, कारण चॅनलचं नाव पण बदललं आहे. आता आपल्या चॅनलचं नाव आहे दुबईतील मराठी आवाज. तर मराठी आवाजासाठी तुम्ही एकदा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू अशाच एका नवीन, तोपर्यंत tata bye bye, see you.